जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज आमचे प्रहार संघटनेची आज तालुका मीटिंग होती बघा, पंचायत समिती समोर. तर बघा, तिथं आज संपूर्ण तालुक्याचे प्रहार संघटनेचे सदस्य लोक सर्व इथं आज जमा झाले. तर त्यात आमचे एक सुपरस्टार गोळे, म्हणजे त्यांचं नाव ससानी आहे, पण ते शिक्रापूरला राहणार आहेत. त्यांचं एक गोळे ते यूट्यूब आणि फेसबुक पेजवर ते सुपरस्टार आहेत महाराष्ट्रातले बघा. तर त्यांचे असे बरेचसे व्हिडिओ लोकप्रिय आहेत. तर ते पण आमच्या संघटनेचे एक तालुक्याचे संपर्क प्रमुख आहेत. तर आज ते पण त्यांची पण आज इथं भेट झाली, त्यांच्यासंग थोडी बातचीत झाली आणि आता नंतर मग त्यांच्या मी तुम्हाला त्यांच्याबद्दल थोडी माहिती त्यांच्याकडूनच जाणून घेतो. तर बघा, आज हे सुपरस्टार म्हणजे आज खरोखर म्हणजे ते आज योगाने भेटले आणि मला कल्पना नव्हती, पण नुसतं आहेत बॉस असं नाही कोणतरी, पण हे साक्षात आता यांचं फेसबुक यूट्यूबला नाव यांचं गोळे असं होतं. तर आज ते कळलं की हे ससाने हे गोळे आहेत. तर बघा, आज त्यांची आम्ही आता बातचीत करतोय बघा. धन्यवाद. आमचे अपंग प्रहार संघटनेचे सर्व कार्यकर्ते आहेत बघा इथं आल्यात. हे आमचे तालुका अध्यक्ष तरके साहेब आणि आमचे अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष तरी बाहेर गेले जरा, पण आमचे आज फेमस असले आमच्या संघटनेचे बघा कलाकार.
संपर्क प्रमुख आहे.
तर बघा, धन्यवाद तुम्हाला. तर सर, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव विशाल ससाने.
विशाल ससाने आहेत बघा.
ससाने.
हे शिक्रापूरला राहतात आणि हे फेसबुक आणि यूट्यूबला हे फेमस आहेत बघा. तर त्यांचं महाराष्ट्र काय म्हणले आपल्या चॅनलचं नाव?
आदर्श marathi.
हा, आदर्श marathi हा त्यांचं बघा नाव आहे चॅनलचं.
वेबसाईट.
web series.
आणि ते बघा ते गोळे गोळे म्हणून आणि करण आणि सरपंच अशा भूमिका त्यांची संपूर्ण मंडळी बघा त्या फेसबुक कोणत्या भूमिकेमध्ये
गोळ्याची भूमिका फेमस झालेली आहे. गोळ्या गोळ्या.
गोळ्या गोळ्या.
गोळ्याच्या भूमिकेत ते फेमस आहे. संपूर्ण महाराष्ट्र बघा त्यांना ओळखतो बघा. तर खरंच त्यांचं म्हणजे आज त्यांची आज महाराष्ट्राची लोकप्रियता त्यांनी इतकी वाढवलेली आहे. आणि आज ते योगाने आज बघा त्यांची आज आमची भेट झाली बघा इथं. तर आज
एक मिनिट बरं का. मला एखादी मुलगी असली तर बघा, त्यांना लग्न करायचं.
हां, नाही नाही, ते तर आता एवढे मोठे स्टार प्रभाव घ्यायचं समजा त्यांना तर मुली तर त्यांना मिळतीनच हो, त्याबद्दल नाही प्रश्न काही. पण ही चांगली गोष्ट आहे. आज मोठे आज महाराष्ट्राचे एक लोकांना हसवणारे असे ते कलाकार आहेत बघा. आणि पण आज ते संघटनेचे आज आमचे म्हणजे सदस्य आहेत.
संपर्क प्रमुख.
हां, संघटनेचं तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहता.
हो, प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतो.
बघा, प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहता तुम्ही. आणि यांना काय पद वगैरे त्यांचं साहेब दिलं आहे कोणतं?
हो, संपर्क प्रमुख आहे शिरूर तालुका प्रहारचे.
हां, बघा, हे शिरूर तालुक्याचे संपर्क प्रमुख आहेत बघा. तर संपूर्ण हे नियोजन असं करतात ते आणि तालुक्याचं त्यांनी तर नाव आपलं उज्ज्वल केलं बघा त्यांनी महाराष्ट्रामध्ये. हे शिरूर तालुक्याचे मलठण झालं, करजावणे झालं, हे संपूर्ण असे ठिकठिकाणची अशी कलाकार मंडळी त्यांनी हाताशी धरून असा मोठा उपक्रम लोकांना नादवण्याचा, करमणूक करण्याचं हे काम करतात बघा. तर खरंच बरं, तुम्ही आम्हाला एखादा अनुभव सांगा ना याबद्दल. तुम्हाला अनुभव कसे यापासून तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली, तुम्हाला अनुभव काय वाटले याच्यापासून, प्रेरणा तुम्ही कुठपासून सुरुवात केली?
सुरुवात म्हणजे वेबसिरीजपासून सुरुवात केली. सुरुवातीला मी एका वेबसिरीजला काम करत होतो आणि असं हळूहळू करता करता ऑडिशन वगैरे द्यायचो आणि माझे जवळजवळ 5-6 चित्रपट वगैरे झालेले.
हां हां चित्रपट झाले का तुमचे?
हो, झालेले.
एखाद्या चित्रपट नाव सांगा ना.
चित्रपट झाले पण अजून रिलीज नाही.
रिलीज नाही झाले.
हां, तसं माझे 5-6 चित्रपट आहे. ब्रेसलेट आहे, पावटालॉजी आहे, अशा 5-6 चित्रपट आहेत.
5-6 चित्रपट आहेत. आणि मग नंतर तुम्ही मग हे ना सिरीजमध्ये मग तुम्ही आले.
हां. आणि आणि आता ट्रेंडिंगला चालू आहे ते आदर्श marathi म्हणून आमचं फेसबुकला पेज आहे, त्याला छोटे छोटे व्हिडिओ असतात.
आणि सिरीज चहा फेसबुकला तुमचे छोटे छोटे व्हिडिओ असतात ते आम्ही पाहतो. आणि यूट्यूबला पण आता तुमचे यायला सुरुवात झालेली आहे.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं आता हे संपूर्ण हां तुम्ही म्हणजे फक्त एकाच तालुक्यात करता का अनेक अनेक तालुक्यात म्हणजे शूटिंग करता?
नाही, आमची एकाच तालुक्यात शूट असतं.
सगळे एकाच ठिकाणी सगळं शूट असतं.
एका ठिकाणी.
संपूर्ण तुमचे कलाकार किती आहे तुमचे सगळं याच्यामध्ये टीम?
आमचे जवळजवळ 10-12 कलाकार आहेत सगळे.
सगळे 10-12 कलाकार आहेत. आठवड्यातून 2-3 सिरीज करता.
हं.
बघा हे गोळे सर आहेत बघा, हे आज महाराष्ट्राचे म्हणजे लौकिक असं नाव गाजवणारे बघा हे आहेत. तर यांनी संपूर्ण महाराष्ट्रात ती करमणूक करतात आणि ते ह्या संघटनेचे सरचे आपलं संपर्क प्रमुख आहेत बघा ह्या प्रहार संघटनेचे. आणि ते पण स्वतःचं काम करून हे जन समाजाचं सुद्धा हे काम करतात बघा. म्हणजे खरंच त्यांचं आभार मानले पाहिजे, धन्यवाद मानले पाहिजे. धन्यवाद सर. पंचायत समिती शिरूर, हे श्री गुरुदेव दत्त मंदिर बघा, हे पंचायत समितीचे मंदिर बंद. देव दत्त, जय श्री गुरुदेव दत्त. बघा आता हे गोळे साहेब आलेत बघा, आमचे तालुक्याचे संपर्क प्रमुख. आता यांच्याशी आपण आता बातचीत करणार. हे बघा आता गोळे साहेबांचं त्यांचं आता फोटोग्राफी चाललेली आहे बघा. तर हे बघा त्यांचे सहकारी ते, हे पण ते कलाकार आहेत, त्यांचे सहकारी हे काम पण करतात. तर हे संपूर्ण टीमच आहे बघा त्यांची. ते अजून एक 4-5 टीम आहेत, एक सरपंचाची एक टीम, परत दुसरी आज एक 2-3 आहे त्या टीममध्ये. तुमचं नाव काय म्हणलं मॅडम?
आलिया तिरंदाज.
आर्या.
तिरंदाज.
हां, तुमचं नाव काय म्हणलं?
फरजाना सत्तार शेख.
हां, शेख.
शेख.
हां, हे बघा हे यांच्या टीममध्येच असतात बघा हे.
हा.